नमस्कार. खलिस्तानचे कारस्थान हे माझं अलीकडचं अगदी नवकोरं पुस्तक. यामध्ये काय आहे? यामध्ये या खलिस्तान मागे म्हणजे खलिस्तानच्या डावपेचांमागे, खलिस्तानच्या कारस्थानामागे पाकिस्तान कशा पद्धतीने आहे, कॅनडा कसा आहे, अमेरिका कशी आहे, हे सगळं इन डिटेल अगदी सविस्तर हे या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. या पुस्तकामध्ये ऑपरेशन ब्ल्यू स्टार आहे, ऑपरेशन ब्लॅक थंडर आहे, ऑपरेशन ब्लॅक थंडर एक आणि दोन आहे. ऑपरेशन ब्लॅक थंडरच्या वेळेला मी स्वतः अमृतसरमध्ये हजर होतो, तिथली कारवाई मी प्रत्यक्ष पाहिलेली आहे. दोन्ही बाजूने येणार होणारा गोळीबार हा रात्रभर बसून, म्हणजे संध्याकाळी सात ते सकाळी सहापर्यंत एका जागी स्थिर बसून आम्ही तो अनुभवलेला आहे. पण गेल्या काही दिवसामध्ये कॅनडानं, म्हणजे कॅनडाचे जे त्यावेळचे पंतप्रधान होते ते जस्टिन ट्रुडो यांनी ज्या पद्धतीनं हा संपूर्ण खलिस्तानचा विषय हाताळला, त्याला चिथावणी दिली, त्या चिथावणी संबंधातही अनेक तपशील या पुस्तकामध्ये सापडतात. बरं, कॅनडा हा आत्ताचा गंभीर विषय नाही आहे. याआधी कनिष्क या आपल्या विमानामध्ये जो स्फोट घडवला त्यामध्ये अनेक कॅनेडियन्स मारले गेले, अनेक ब्रिटिश नागरिक मारले गेले आणि त्याची जी चौकशी झाली त्या चौकशीमध्ये जे दोषी लोक सापडले त्या दोषींना सुद्धा कॅनडानं आपल्या संग्रही आश्रय दिलेला होता. हे सगळं एका पुस्तकामध्ये बांधण्याचं काम, एका पुस्तकामध्ये आणण्याचं काम हे मी केलेलं आहे आणि मराठीमध्ये अशा पद्धतीचं हे पहिलंच पुस्तक असावं हे मी मुद्दाम आवर्जून सांगतो. हे पुस्तक पुण्याच्या विश्वकर्मा पब्लिकेशन्सनं प्रकाशित केलेलं आहे आणि या पुस्तकामध्ये म्हणजे खलिस्तानचं कारस्थान या पुस्तकामध्ये अनेक वेगवेगळे विषय हे संदर्भासाठी घेतलेले आहेत. पंजाबमध्ये तिथले सरकार जे होतं आजपर्यंत, म्हणजे काँग्रेसचं शासन असेल किंवा अकाली दल आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार असेल, या सरकारांनी इतकं दुर्लक्ष केलेलं नव्हतं जेवढं आज मितीला तिथल्या आप सरकारनं केलेलं आहे. आणि आपचं सरकार आल्यापासून खलिस्तानचा विषय नव्यानं उफाळून वर येतोय. म्हणून मला असं वाटतं की हा विषय हा दुर्लक्षण्यासारखा नाही आहे. या पुस्तकामध्ये पंजाबमध्ये आज कर्करोग कसा पसरलेला आहे, तिथला मादक पदार्थांचा व्यापार कसा वाढलेला आहे, त्याच्या मागे कोण आहे, त्याच्या मागे अर्थातच पाकिस्तान आहे हे सांगायला पाहिजे अशातला भाग नाही आहे.
आणि हे सगळं लिहिताना, एका सूत्रात बांधताना मी तपशीलवार माहिती दिलेली आहे. हे पुस्तक संशोधनातून साकार झालेलं आहे, म्हणून हे पुस्तक मराठीमध्ये अभ्यास करणाऱ्या, मराठीत अभ्यास करणाऱ्याच असं नव्हे तर ज्यांना परीक्षा द्यायची आहे, ज्यांना स्पर्धा परीक्षेत उतरायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे पुस्तक सर्वोत्तम आहे असं मी मानतो. हे पुस्तक अगदी अलीकडे विश्वकर्मा प्रकाशनानं प्रकाशित केलेलं आहे, म्हणून मुद्दाम वाचा, आवर्जून वाचा आणि आपला अभिप्राय मला वाचायला आवडेल, तो जरूर कळवा. धन्यवाद.